तीसचे बैलगाडी मालक गाड्या झुपून तयार राहा. एकतीस ते चाळीस वाले तयारी लागायचे. शेवट एकोणपन्नास.
रील स्टार मोहन मस्कू कटके यांचंही मैदानावरती आगमन झालं. आपलंही या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. रील स्टार मोहन मस्कू कटके.
सुटला.
सुटला.
गड क्रमांक या मैदानातील पंधरा चौदा सुटला आणि चौदा मध्ये या ठिकाणी सुंदर अशा गाड्या पळतात. गाड्यावर लक्ष द्या. तिघांचा कस पळाला. ड्रायव्हर बरोबर बैल, बैला बरोबर ड्रायव्हर. कोण होतोय सेमीला पात्र आणि झाला शेवटी या ठिकाणी शेवटच्या क्षणाला निकाल घेतला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला.
वळवा, चला पंधरा वळवा. गाड्या सोडा गेलेले, बाहेर निघा,
रील स्टार मोहन कटके आपल्याला स्टेजवरती बोलवतात. रील स्टार मोहन कटके स्टेजवरती या.
पैसे घेऊन जा.
यमेच बारा किकवी किकवीकरांचा सर्जा पाला, त्याबद्दल रंगाला तीनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. रंगा आपलं तीनशे बक्षीस घेऊन जायचं आहे.
गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी पैलवान वाजता बाबूराव कामटे कोंढवा, कालिदास आप्पा घाटे पठारवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
रामघाटे.
लाडू होता का इकडून?